मार्च शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे, केंद्राकडून 400 कोटी मिळण्यासाठी प्रयत्न. आचारसंहितेपूर्वी निधीची अपेक्षा. आयुक्तालयांकडून पाठपुरावा सुरू. परभणी, कृषी शिक्षणात मुलींचा टक्का वाढला. नागपूर, शेंगदाण्यात घट, साबुदाणा स्थिर. जळगाव, सोने दर 64,000वर, एकाच दिवसात प्रति तोळे 850 रुपयांनी वाढ. नवी दिल्ली, 3 महिने तापदायक, जागतिक हवामान संघटना. जमिनीवरील तापमान अधिक राहणार, चांगल्या पावसाचे संकेत. नागपूर, राज्यात रेशमी बीजकोष खरेदीच्या दरात वाढ. नोंदणीकृत 300 बीजकोष उत्पादकांना लाभ होणार. अकोला, शेतीमालावर प्रक्रियेला महत्त्व. डॉक्टर SN झा पदवीपूर्व राष्ट्रीय परिषदेला सुरुवात. पुणे, महाशिवरात्रीसाठी रताळी व कवठांची मोठी आवक. तालुका आंबेगाव, श्री क्षेत्र भीमाशंकर येथे महाशिवरात्रीची जय्यत तयारी. कोंबड्यांमधील पुलरोम आजाराचे नियंत्रण. प्रदूषणातून उद्भवताहे आरोग्याच्या गंभीर समस्या. शेतीमाल व्यापारासाठी BSE e agriculture markets limited. काकडी 600 ते 3500 रुपये प्रति क्विंटल. निरोगी आरोग्यासाठी फायदेशीर चिया सीड्स. महिलांच बदलतील शेती ग्रामविकासाचा चेहरा. नवी दिल्ली, अध्यक्षांच्या निकालावर सर्वोच्च न्यायालय नाराज. जालना, प्रक्रिया मूल्यवर्धनावर लक्ष केंद्रित करण्याची गरज. डॉक्टर शकीर अली सय्यद केव्हीकेचे 319वे मासिक चर्चासत्र. नाशिक, कांदा रथाद्वारे सरकारच्या धोरणाचा निषेध. कळवण येथे शेतकऱ्यांचा सरकारविरोधात मतदानाचा निर्धार.
नाशिक मिलेट महोत्सवात 12 लाखांची उलाढाल. शेतकरी गट, उत्पादक व स्टार्टअप कंपन्यांना सहभाग. नाशिक तापमानातील चढउतार अडचणीचा. थंडीचा द्राक्षबागांना फटका, पुन्हा चटका वाढला. मालेगाव पाणीपट्टी थकबाकी 10 मार्च पर्यंत जमा करावी. मुंबई निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मराठा आरक्षण दिले का? मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला नोटीस. कोल्हापूर रिकव्हरी बेस धरून ऊसाची FRP ठरवा, मागणीसाठी जय शिवरायची न्यायालयात याचिका. छत्रपती संभाजीनगर निवडणूक प्रक्रिया बिनचूक होण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी 400 क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण.